To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी कुणी जाण्याचं धाडस करत नाही तिथे जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू शरीर सगळं थकून गेलंय त्यावेळेला मला तो एव्हरेस्ट समोर दिसतोय, तो एव्हरेस्ट गाठण्यासाठी मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. मला सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्यावेळेला कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही आहे. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. मी डेप्युटी कलेक्टर, उपजिल्हाधिकारी म्हणून जे सिलेक्शन झालं त्यावेळेला मला फक्त इंग्रजीमध्ये 100पैकी 92 मार्क मिळाले होते म्हणून झालेलं होतं. हे 92 मी मराठी माध्यमाचा, माझं ॲव्हरेज इंग्लिश होतं, पण माझं ग्रामर आणि रायटिंगमधलं इंग्लिश बोलताना मी UPSCची मुलाखतसुद्धा मी मराठीतून दिलेली आहे. पण तिथं मी काय केलं, मी पेपर पेपर फोडला नव्हता. 92 मार्क मला कसे पडले, कारण त्यावेळेला 40 मार्काला एसे असतो. आता मी कुठला निबंध पाठ केला होता, नॅशनल इंटिग्रेशनचं, आणि इथं मला निबंध कुठला आलेला होता, if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर. आता मी कसे बदल केले त्यातले, म्हणजे मी मगाशी आता भाषणात सांगितलं नॅशनल इंटिग्रेशनमध्ये कसं होतं, the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy. इकडे कसं गेलं, the strength of the nation lies not in prime minister's loud claims and his mouth watering. पुढं असं होतं, however with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting, sometimes it is horrifying, sometimes frustrating. इकडे कसं गेलं, however with every salute and cheers to our grand and mighty past of Jawaharlal Nehru, Indira Gandhi, our present, त्यावेळेला इंदर कुमार गुजराल आणि ते चंद्रशेखर सरकार पडणं वगैरे सुरू होतं, ते सगळं it is afflicting, sometimes horrifying. असे व्यवस्थितपणे फिलिंग the blanks केले आणि व्यवस्थितपणे पेपर तो लिहिला आणि 92 मार्क मिळाले आणि मी डेप्युटी कलेक्टर होऊ शकलो. हा प्रयोग माझ्या मित्रानं केला आणि त्याला 37 मार्क फक्त पडले. त्यामुळं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल अप्रोच असतो, प्रत्येकाच्या अभ्यासाची शैली ही वेगळी असते. माझी दुसरं कारण मी डेप्युटी कलेक्टर होण्याचं, माझा समाजशास्त्र विषय मी घेतलेला होता. कधी घेतला, ज्यावेळेला MPSC प्रिलिम्सचा रिझल्ट लागला आणि मी पास झालो आहे आणि 1.5 महिन्यांनी MPSCची मुख्य परीक्षा आहे हे माहीत झाल्यानंतर मी समाजशास्त्र विषय घेतला, कारण मराठी लिटरेचर माझा दुसरा ऑप्शनल सब्जेक्ट UPSCच्या अभ्यासासाठी, म्हणजे IAS IPSच्या तयारीसाठी मराठी साहित्य होता. पण MPSCमध्ये मराठी साहित्याचा चांगला स्कोअर होत नाही आहे, त्यामुळे मला माझ्या मित्रांनी सांगितलं की तो विषय घेऊ नको. मग मी समाजशास्त्र विषय घेतला. समाजशास्त्राचं सोशॉलॉजीचं स्पेलिंग सोडून मला काहीही माहीत नव्हतं. मी बाजारात गेलो, सगळ्यात छोटं पुस्तक असेल ते निवडलं आणि ते 175 पानाचं पुस्तक घेऊन आलो. आणि माझा एक मित्र संजय देशमुख, जो MPhil in sociology झालेला होता, त्याला म्हटलं मला जरा मार्गदर्शन कर रे, माझं 7 दिवस मी देऊ शकतो या विषयाला, मला समाजशास्त्र विषयात चांगले मार्क्स पाडायचे आहेत. तोही मेन्सला होता. तो 3 ठोकळे त्यांना मोठे मोठे काढले आणि जवळजवळ 350-400 डेफिनेशन्स इंग्लिशमध्ये त्याला पाठ होत्या. आणि असं टेन्शन दिलं की म्हटलं आता आपण गळ्यात दगड बांधलेला आहे आणि उडी मारलेली आहे आणि 100% बुडणार. मात्र ते 7 दिवस त्या पुस्तकाबरोबर मी अभ्यास केला, म्हणजे रोमॅन्स केला, लिटरली कॉन्सेप्ट समजून घेतले. ते पुस्तक आहे 3 इडियट्समध्ये तो पाठवतो तसं नव्हतं. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, माझं मार्कशीट तुम्हाला मी दाखवेल. ज्यावेळेला रिझल्ट लागला, जो MPhil, MA MPhil in sociology होता संजय देशमुख, त्या माझ्या मित्राला 200पैकी 80 मार्क पडले, म्हणजे 40% मार्क मिळाले. त्या ठिकाणी 8 दिवस रोमॅन्स करून, 8 दिवसच अभ्यास करून मला 200पैकी 160 म्हणजे 80% मार्क मिळाले. अगेन मी पेपर फोडला नव्हता, किंवा पेपर फोडून सुद्धा समाजशास्त्रात विश्लेषणा पद्धतीनं मार्क मिळत नाहीत. काय केलं मी? कॉमन सेन्स. रोजच्या जीवनशैलीमध्ये आपलं जे निरीक्षण असतं, आपलं ऑब्झर्वेशन असतं, ते खूप महत्त्वाचं आहे. प्रश्न काय होता समाजशास्त्रात? बलुतेदारी सिस्टमबद्दल प्रश्न होता. तर बलुतेदारी सिस्टम मला पुस्तकात वाचायची गरज काय आहे? माझा खेड्यात जन्म झाला आहे, ते 12 बलुतेदार, 18 बलुतेदार, तो शेतकरी, त्यांच्यात असणारी बार्टर सिस्टम, रोजचं ऑब्झर्वेशन आहे. आणि माझ्या विश्लेषणात्मक पद्धतीने मी इंडिपेंडंट त्याचं अनालिसिस केलं, कुठलंही बॅकग्राऊंड नसताना, कारण या परीक्षा म्हणजे तुमच्यातल्या ऑफिसर लाईक क्वालिटीज या पाहत असतात, चेक करत असतात. त्यामुळं या बलुतेदारी सिस्टममध्ये परफेक्ट मी विश्लेषण करून त्याचं उत्तर लिहिलं. दुसरा प्रश्न होता काय? सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षतावाद. धर्मनिरपेक्षतावाद मला सोशॉलॉजीच्या अँगलनं माहीत नव्हता, पण मला सेक्युलरिझम हे इतिहासाच्या अँगलनं खूप चांगलं माहीत होतं, कारण युरोपमध्ये 30 इयर्स वॉर झाला, त्या ट्रिटी ऑफ ट्रॉस्की झाली, त्यातनं सेक्युलर म्हणजे प्रॉटेस्टंट अँड कॅथलिक्समध्ये वॉर झालं आणि त्यातनं ह्या कॉन्सेप्टचा उदय झालेला आहे. त्यामुळे त्याचं रिलेव्हन्स आपल्या देशाच्या दृष्टीने कितपत आहे, टॉलरन्स आणि सेक्युलरिझमचं कम्पॅरिझन, हे इतकं चांगल्या पद्धतीने मी जगाच्या इतिहासाच्या अनुषंगानं लिहिलं की इतरांपेक्षा वेगळं उत्तर झालं. Winners don't do different things, they do the things differently, असं काहीतरी म्हणतात. आणि मला एवढे मार्क मिळाले. त्यामुळं आपला जो ध्यास आहे, म्हणजे ज्ञानाचा ध्यास, अभ्यासाचा ध्यास, हे खूप छान संस्कृत सुभाषित मला माझ्या शिक्षकांनी, सातवीला माझं संस्कृत होतं, मी शिराळाला शाळेला गेलो त्यावेळेला, विद्वत्वांच नृपत्वांच नैवं तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्तेची आणि राजसत्तेची ही तुलना कधीही होऊ शकत नाही आहे, कारण राजाची त्याच्या स्वतःच्या राज्यामध्ये पूजा होत असते, परंतु विद्वानाची पूजा ही पूर्ण जगामध्ये होत असते. त्यामुळे अभ्यासाचा ध्यास ठेवायचा आहे. मी IPSमध्ये सिलेक्शन झालेलं त्यावेळेला माझं क्वालिफिकेशन होतं BA इतिहास, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, मराठी माध्यम. पण मी त्यानंतर IPS झाल्यानंतर तिथं ट्रेनिंगला असताना हैदराबादला masters in police management Osmania युनिव्हर्सिटीमधनं he masters degree घेतली. परत आल्यानंतर मी MA external Mumbai विद्यापीठातनं माझं हिस्ट्रीमध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर मी लातूरला आणि नांदेडला SP असताना तिथनं मी LLB माझं कंप्लीट केलं. आणि गेल्या वर्षी मी मराठवाडा विद्यापीठातनं बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामधून LLMचं फर्स्ट इयर तिथं फर्स्ट येऊन कंप्लीट केलं. आता सेकंड इयरला मला ॲडमिशन घेता आली नाही आहे, कारण एक वर्षात माझी ट्रान्सफर झाली. शिकत राहायचं, गोल सेट करायचे, स्वतःतली जी काही फिजिकल, मेंटल आणि आतली इंटलेक्च्युअल कपॅसिटी आहे ते वाढवत राहणं. माझ्या आयुष्यात मी 150 गोल सेट केलेले आहेत. मी आज म्हणजे माननीय थोरात साहेबांनी एवढा आग्रह केला, मी अँटीबायोटिक्सवर आहे, कारण मी माझ्या मुलीनं मला सांगितलं की तुम्ही सगळं तिला पाहण्याची हौस आहे, म्हणजे ती म्हटली की मला ते जगातल्या गोष्टी दाखवू, मला पार्लमेंट दाखवा, मला प्रेसिडेंट हाऊस जिथं डॉक्टर APJ Abdul Kalam sir बसायचे त्या हाऊसमध्ये घेऊन चला. म्हणून मी दिल्लीला तिला सगळ्या गोष्टी, सगळे फोर्ट तिला दाखवले, जोधपूरला घेऊन गेलो, जैसलमेरला घेऊन गेलो, बॉर्डर दाखवली, माझा बॅचमेट तिथं BSFमध्ये आयजी असल्यामुळं. आणि म्हणजे तिला मी सर APJ Abdul Kalam सरांना भेटायला गेलो त्यावेळेला तिला ऑटोग्राफ देताना तिने विचारलं, येस व्हॉट्स your name बेटा? ती म्हटली Janhvi. Okay Janhvi, do you want to become IPS officer like your father? तर ती म्हणाली, no no sir, I want to become doctor APJ Abdul Kalam. इथं सावित्रीच्या लेकी सगळ्या आहेत, म्हणजे ते मला दंगल सगळ्यांनी पाहिला ना? Yes, that's fighting spirit, that should be there. त्यामुळे हे सगळं जे आहे ना, आणि इकडं सगळे शिवाजीचे मावळे असं काहीतरी म्हटले ना, पहिल्यांदा कळालं शिवाजीचे मावळे शिट्ट्या पण घालत होते. हे खूप छान सुभाषित अगेन मला आठवतं, शिक्षकांनी शिकवलेलं, यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम विवेकिता एकैकपम अनर्थाय किमु यत्र चतुष्टयम. याचा अर्थ असा आहे, यौवन म्हणजे तारुण्य, धनसंपत्ती म्हणजे पैसे, धनसत्ता, प्रभुत्व म्हणजे सत्ता आणि अविवेक, यातली एक एक गोष्ट तुमची वाट लावायला पुरेशी असते. आणि या सगळ्या चार गोष्टी एकत्र आल्या तर तुमची कशी वाट लागेल याचा विचार करा. त्यामुळे कधीही जमिनीवरचे पाय आपले हलू द्यायचे नाही आहेत, परिस्थितीची जाणीव असली पाहिजे आणि मग अभ्यास करायचा. अभ्यास असा करायचा, the heights of great men reached and kept were not attained by sudden flight, but while their companions were slept they were toiling upwards in the night. Trust yourself. तुम्हाला काय करायचं हे पहिल्यांदा जाणून घ्या. हे खूप छान प्रार्थना आहे परमेश्वराची. God grant me the serenity to accept the things which I cannot change, courage to change the things which I can, and wisdom to know the difference. परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकतो ते बदलण्याचं मला धैर्य दे, ज्या बदलू शकत नाही आहे ते स्वीकारण्याचं मला सामर्थ्य दे, आणि ज्या बदलू शकतो आणि ज्या बदलू शकत नाही आहे त्या दोन्हीमधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. ते शहाणपण खूप महत्त्वाचं आहे. शेवटचा प्रश्न मला लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी विचारलेला होता की विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए हो. माझं मराठी माध्यम होतं, पण हिंदी, मराठी, इंग्लिश जसं जमेल तसं. कारण आयुष्यामध्ये पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्वतःवर विश्वास ठेवणं, नकारात्मक गोष्टीपासून किंवा नकारात्मक माणसापासून स्वतःला दूर ठेवणं, don't afraid to get failed, नापास अपयशी होण्याला न घाबरणं, स्वतःची झाकलेली मूठ 1.25 लाखाची ती सोडून देणं आणि इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स फेकून देणं. वर्क लाईक हेल, जे ज्यावेळेला पेन व्हायला लागते ना, ज्यावेळेला वेदना व्हायला लागते, ते मोहम्मद अलीचं कुठेतरी वाक्य मी वाचलेलं होतं की तू किती पुशअप्स काढतोस, म्हणजे मी पुशअप्स मोजतच नाही, ज्यावेळेला माझ्या वेदना सुरू होतात त्यावेळेला मी मोजायला सुरुवात करतो. Pains. The winning horse doesn't know why it runs. It runs due to beats and pains. Life is a race, God is your rider, and if you are getting beats and pains, then it's for sure that you are going to win the race. शर्यतीत जो घोडा पळतो ना, त्याला माहीत नसते तो का पळतोय. त्याला जे चटके फटके चापकाचे ओरखाडे मिळत असतात त्यामुळे तो पळत असतो. आणि जीवन ही अशीच एक शर्यत आहे. परमेश्वर हा तुमचा रायडर आहे आणि जर तुम्हाला ते चटके आणि फटके मिळत असतील तर परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही ती शर्यत जिंकावी. तेव्हा ते चटके फटके मिळत आहेत का, तेव्हा आयुष्य प्लेन नाही आहे. Work like hell and give something back to the society. Last, very important. आपण कशासाठी आहे, काय आहे आणि आपण काय द्यायचं. जगातली तीन सगळ्यात सुंदर क्रियापद आहेत, to love, to help and to serve. प्रेम करणं, मदत करणं आणि सेवा करणं. ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या गोष्टीसाठी आपण तडफडून पुढे गेलं पाहिजे. त्यातनं जे समाधान मिळतं ते आपल्या सेल्फिश मोटिव्ह किंवा मटेरियलिस्टिक किंवा भौतिक गोष्टीमधनं मिळत नाही. पण मी जी मुलाखतीत मला शेवटचा प्रश्न विचारला होता की विश्वास इस दुनिया में क्यों आहे, गोंधळून टाकणारा प्रश्न होता. UPSCचे त्यावेळचे चेअरमन त्यांनी हा प्रश्न विचारलेला होता. मी तर स्वतःचं कर्तृत्व नाही, आई वडील मला घेऊन आले दुनियेमध्ये. पण मी त्यावेळेला त्यांना एक कविता मला आवडते सर, कदाचित ती माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट मी करू ठरू शकेल आणि ती कविता मी नेहमी म्हणून दाखवतो. Very meaningful poem, the poem of La Mancha. युद्धातल्या सैनिकाची ती कविता आहे. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी कुणी जाण्याचं धाडस करत नाही तिथे जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू शरीर सगळं थकून गेलंय त्यावेळेला मला तो एव्हरेस्ट समोर दिसतोय, तो एव्हरेस्ट गाठण्यासाठी मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. मला सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्यावेळेला कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही आहे. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. That cause, त्या कवितेतल्या पुढच्या ओळी आहेत, I will be true to that glorious quest. My heart will lie peaceful and calm when I am laid to my rest. And the world will be better for this, that one man, scorned and covered with scars, still strove with his last ounce of courage to reach that unreachable star. तो युद्धातला सैनिक ज्यावेळेला त्याच्या अंगावर जखमा असतील, त्या भळभळणाऱ्या जखमाबरोबर घेऊन त्या स्टारच्या, त्या ताऱ्याच्या दिशेनं तो ज्यावेळेला जाईल, त्या हौतात्म्याच्या दिशेनं तो जाईल, त्यावेळेला जग सगळं म्हणेल की येस, हा शेवटपर्यंत लढत राहिला, हा शेवटपर्यंत लढत राहिला, देशासाठी लढत राहिला, समाजासाठी लढत राहिला.